गोपीनाथराव मुंडे यांच्या एकसष्टीच्या निमित्ताने मुंबईत एका सभागृहात सर्वपक्षीय सत्कार सोहळा आयोजित करण्यात आला होता. या सोहळ्यात vilasrao Deshmukh, Chhagan Bhujbal, Lalkrishna Advani, Nitin Gadkari, Uddhav Thackeray यांच्यासारखे दिग्गज नेत्यांनी हजेरी लावली होती. यावेळी विलासरावांनी मुंडेंच्या विरोधी पक्षनेतेपदाच्या निवडीतील आपला सहभाग पुन्हा एकदा रंगवून सांगितला. ते म्हणाले, मुंडे माझ्यामुळे विरोधी पक्षनेते झाले आणि त्यात माझ्या मित्रत्वाचा मोठा वाटा आहे. यावर मुंडेंनीही मिश्किलपणे प्रत्युत्तर दिलं, विलासरावांनी अजूनही एकसष्टी साजरी केलेली नाही, पण ते माझ्यापेक्षा वडील आहेत. या सोहळ्यात vilasrao, munde आणि भुजबळ यांनी एकमेकांवर केलेल्या चिमट्यांनी उपस्थितांना खळबळून हसवलं. मुंडेंनी यावेळी एक महत्त्वाचा मुद्दा मांडला. vilasrao, Bhujbal आणि मी कधीही आपापले पक्ष सोडणार नाही. आमच्या मैत्रीमुळे आम्ही एकमेकांना नेहमी समजून घेतो. हा सोहळा त्यांच्या मैत्रीचा उत्सव होता, जिथे राजकीय सीमा विसरून सर्वांनी त्यांच्या बंधनाचे कौतुक केले.